नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हे पाहू शकता सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर, तर याची rank wise P D F आहे माझ्याकडे. तर ओपनमध्ये हे जे चार विद्यार्थी आहेत हेच लागू शकतात मित्रांनो. तर इथं पाहू शकता, आणि हे एखादी कास्टमध्ये सुद्धा कुठं ह्याच्यामध्ये येऊ शकतात, त्यामुळे खाली एकाचा नंबर एखादी लावू शकतो. तर ही समाज कल्याण निरीक्षकची पी डी एफ आहे. तर अजून cut off काही लागलेला नाही, परंतु अंदाजित हे प्रथमचे जे चार विद्यार्थी आहेत, तर सागर, अजय, कृष्णा आणि अमोल, तर हेच लागू शकतात मित्रांनो, कारण हेच टॉपमध्ये आहेत. आणि ओपनसाठी समाज कल्याण निरीक्षकसाठी चार जागा होत्या, त्यामुळे यांचे लागण्याचे चान्सेस जास्त म्हणजे नव्वद टक्के नव्याण्णव टक्के आहेत. तर याच्या खाली बघा, एका मित्राला एकशे अडुसष्ट पडलं ते, तर त्याला नॉर्मलायझेशनमध्ये एकशे एक्क्याऐंशी स्कोअर झाला आणि याला या दोघांपेक्षा पण जास्त पडलं ते बरं मार्क. अमोल बाजीराव, सॉरी सॉरी हे चार नंबर नाव बरोबर आहे, बरोबर आहे. तर प्रथमचे हे चार मुलंच आहेत, पाच नंबरची मुलगी आहे, पुष्कर राज आहे याचं नाव, ह्याला एकशे अडुसष्ट होते, परंतु नॉर्मलायझेशनमुळे याला स्कोअर फार कमी एकशे एक्क्याऐंशी आलेला आहे, नाहीतर हा चार नंबरला असला असता. तर अंदाजित यांचाच यांचीच निवड होऊ शकते मित्रांनो. अजून रिझल्ट काही लागलेला नाही. हे आपली जाहिरात किती दहा ऑक्टोबर किंवा आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जाहिरात आली होती समाज कल्याण विभागातर्फे. तरी अठरा मार्चला याची प्रथम उत्तर तारीख आली, नंतर सेकंड आली आणि आता अजून result काही लागेना. तर अंदाजित या महिन्यामध्ये किंवा पुढल्या महिन्यामध्ये लागू शकतो. तर एखाद्यात अपडेटमध्ये राहावे विद्यार्थी म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much.